हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी चाललो सिन्नरला कोंबड्या आणायला. टायर पंक्चर झालं माझ्या मित्राचा. सिन्नरला चाललो आम्ही कोंबड्या आणायला.
हो सर, निरोप नाही पोच केला तुम्ही आपला.
ठेव का? हा.
हा, शाबास.
आवरा पुढं लावा पंक्चरला, तोवर आम्ही बोलत आहे.
मी चालू आहे पुढं. चला मग काय.
काढा लवकर गाडी पंक्चरला लावा तुम्ही, आलो पुढं. पंक्चर काढून झालंय गाडीचं आता. केळीला आलो आता नाश्ता करायला. इथून पुढं आता सिन्नरला जायचं. हा, थोडा थोडा लाईट नाश्ता करू, उशीर होणार आहे आता. पंक्चर झाली होती ना गाडी. वडे खाऊन झाले तर आता आमचे, आम्ही चाललो आता सिन्नरला कोंबड्या आणायला. चला आता निघा, उशीर झाला. पेट्रोल टाकायला आलो आता ठाणगावच्या पेट्रोल पंपावर. आम्हाला उशीर झाल्यामुळं बराच माल संपला याचा. माल घेऊन टाकतो. साईज पण छोटी, बरोबर मापामध्ये आम्हाला परवडन अशी. संध्याकाळपर्यंत माल संपला. आता उद्या परत माल येणे याच्या का परत यायला लागेल आता उद्या.
ए, झाले किती घेतो?
30 किलो लागेल. किती झाले? ओके ओके भैया, लागू राहिले आता.
काढ 31.
कोंबड्या घेतल्या आता आम्ही, आता निघतो घरी. कोंबड्या घेतो सोडून. आपलं चिकन शॉपचं दुकान आहे. हे किराणा दुकान आहे आपलं. हे आपल्या प्युअर गावरान कोंबड्या, कोंबड्यांचा फार्म पण आहे माझा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.